वर्ष नवायची आता काय करा नवा विषय दे आणि परत काय आधी पुढे घेऊन क्रमांक नऊ हे वाचलं नाही महाराष्ट्र काय संस्था आधी आणि एकोणीसशे साठ क्रमांक आणव एक कारखाना सुरक्षित प्रेक्षण चालवण्याचे यासाठी

आपल्याला दोन शिवे काय काय बोला हॅलो मध्ये कोणी बोलला का पवार साहेबांचं म्हणणं थोडक्यात त्यांनी सांगावं आणि कोण आपलं पुरस्त साहेबांनी सांगितलेलं की सगळ्या विषयाच्या प्रश्नाची उत्तर देणार आहे अगदी दिवस मावळ तरी चालल त्यामुळे माझी सर्व सभासद बांधवांना हात जोडून विनंती आहे की बाबा आपण या संस्थेचे मालक आहोत जो काही विषय प्रत्येक असणार आहे त्याच्यावरती चर्चा होऊ द्या दे। तुम्हाला देखील सगळ्या गोष्टी कळू द्या आम्ही काय इथं आम्ही देखील वसंतदा परिवारातील माणसं आहोत आणि आम्ही काय तुमची संस्था आपली बंद पाडण्यासाठी प्रयत्न करत नाही पण मध्यंतरी कुणी बोलू नका सभेचा अध्यक्ष म्हणून साहेबांचा अधिकार आहे की प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देणं तेवढी माझी हात जोडून विनंती आहे साहेब आपण कारखाना सहयोगी तत्वावर चालवण्यास देण्याबाबत मंजुरी मिळण्याबाबत विचारविनिमय करणे असा आपण विषय क्रमांक नऊ घेतलेला आहे परंतु प्रत्यक्ष सहयोगी तत्वावरती देणं म्हणजे नक्की काय अटीशर्ती असणार आहेत किती वर्षासाठी आपण देणार आहोत माझं एक दोन मिनिटं पूर्व उद्या साहेब आणि मग आपण उत्तर द्या म्हणजे आपल्याला एकत्र देता येईल की एकीकडं आपण सहयोगी तत्वावर देणार आहे ना असं आपण म्हणतोय प्रत्यक्ष कायदे दूध बघितली तर सहयोग करताना प्रायव्हेट कंपनी सहयोग करता येत नाही सहकारी कारखान्याशी सहयोग करता येतो असं आम्हाला कायद्यातनं दिसतंय बरं ठीक आहे आपण सहयोग करताय तर आपल्या सभासदांना बाबा ह्या सहयोग म्हणजे नक्की कसं होणार आहे सहयोग हा शब्द ऐकतोय परंतु प्रत्यक्ष आमचं कसं हित होणार आहे अटी शर्ती त्याच्या काय असणार आहे या सगळ्या गोष्टी आपण त्याच्यामध्ये वहापोह करायला पाहिजे दुसरं माझं म्हणणं आहे की साहेब आपण आता खर तर मला दुःख होतंय की सभासदांना विनिमय करणे म्हणून आपण बोलवत असताना अगोदरच जर बोत्रे पाटील साहेबांनी जर पैसे दिले असं आपणच कबुलीत येत आहे मग आपलं तसं सगळं पूर्वी जर काय करार झाला असेल तर तसं देखील आम्हाला सांगावं मग आम्ही त्याच्यावर विचार करू कारण एकतर विचार व्हायला पाहिजे सभासदांनी हो म्हणल्यानंतर तिथून पुढची प्रोसिजर व्हायला पाहिजे पण आता आपणच त्यांच्याकडून अगोदर जर पैसे घेऊन जर ही संस्था ऑलरेडी जर ते सगळं झालेलं असेल तर मग ह्या सभेचा फारसा कशासाठी आहे आज आमच्या सर्व सभासदांना नोटीस देखील मिळालेली नाही सर्व सभासदांना वार्षिक अहवाल आम्ही द्या म्हणून वारंवार मागणी करतोय गेल्या दहा वर्षापासून वार्षिक अहवाल मिळालेला नाही तसेच आता आपण वारंवार आरोप केला की बाबा माझे अर्ज आहेत तर ते पन्नास हजार कोट्याचा कोणता अर्ज आहे आपण दाखवावा आपण जे आपले जे म्हणणं असेल ते ऐकू कारण आम्ही कोणताही अर्ज ही संस्था बंद पडावी या उद्देशाने दिलेला नाही कर्जाचा विनियोग व्यवस्थित व्हावा असेच अर्ज आहेत अर्ज जरी तुमच्याकडे असतील तर तुम्ही समोर आणा आमच्याकडे देखील अर्ज आहेत आणि आमचा मुद्दा एवढा आहे की सहयोगी करत असताना आज दादांच्या कष्टातून उभा राहिलेली संस्था आज लोकांनी तुम्हाला मोठ्या विश्वासानं पदावरती बसवलेला आहे आज निवडणूक झाल्यानंतर आम्ही कोणत्याही प्रकारचा अडथळा गेला दोन वर्षामध्ये दे कुठे देखील आम्ही अर्ज केलेला नव्हता तर आपण अजून देखील पुढची तीन वर्ष सक्षमपणे संस्था चालवा तुम्हाला कोणताही अडथळा विरोधात म्हणून आमच्याकडं असणार नाही तुम्हाला जी पाहिजे ती आमच्याकडनं मदतच होईल ऊस घालवत नाही असं तुम्ही म्हणताय ऊस नेण्यासंदर्भात दरवर्षी आम्ही सर्वजण जे तुमचे प्रमुख विरोधक आहोत ते विनंती अर्ज करतोय माझ्याकडे सगळे लेखे आहेत जे डी आपल्याला आदेश करतायत पण कधी देखील आमचा ऊस तुम्ही आणायला तयार नाही त्यामुळे माझी विनंती आहे की आपल्या संस्थेला ऊसाची गरज आहे तर आपण देखील ऊस आमचा देखील घेऊन जावा सहयोगी तत्वाबद्दल एकूण माझे बारा प्रश्न आहेत त्यामुळे आपण सर्वांनी शांततेत ऐकावं एकाच प्रश्नावरती फक्त गोंधळ होऊन एवढी माझी अपेक्षा आहे आणि एकेका प्रश्नाला साहेब उत्तर देऊ शकतील आता सहयोगी विषयावर बोलत असताना त्याच्या अटी शर्ती कारणाची आम्हाला आपण माहिती द्यावी आणि कशा पद्धतीने ह्या गोष्टी काढणार आहेत त्याच्यानंतर आपण मग पुढचे इतर जे प्रश्न आहेत की बाबा काय लोकांच्या नावावरती हो जे काय कर्ज निघले ती कर्ज आपण यातून भरली जाणार आहेत का मी तसा एक प्रश्न वाचतो तुमच्याकडे आहे त्यानुसार परत आपण हे का सहकारी शिरोमणी वसंतराव काळे साखर कारखाना व ओंकार साखर कारखाना सहयोगी so, करार किती वर्षासाठी असेल आपली जबाबदारी व अधिकार याचं वाटप कशा पद्धतीनं असेल आज अखेर सहकार शिरोमणी कारखान्यावरती आपले किती कर्ज आहेत किती बाकी आहे आणि आपण कधीपासून थकबाकीत आहोत आणि आपल्याला ते कर्जाबाबतची जी काय भरण्याची जी प्रक्रिया आहे ती कशा पद्धतीने आपण निलगड वाटचाल करणार आहोत कारखान्याचे सभासद शेतकरी कामगार ट्रॅक्टर मालक व अन्य इतरांच्या नावे आपण किती कर्ज उचललेलं आहे त्यापैकी किती रक्कम परतफेड झाली आहे किती बाकी आहे तसे ज्यांच्या नावे कर्ज उचलण्यात आले त्यांची संपूर्ण यादी आम्हाला मिळावी रक्कम त्यांच्यासमोर किती आहे त्यांच्या नावावर उचलली त्याची आम्हाला माहिती मिळावी तसेच ती रक्कम कधीपर्यंत परत फेडवून त्या लोकांचे उतारे कोरे होतील कारण आज ते देखील आपले सभासद बांधव हो आहेत आणि ते देखील अडचणीत आहेत विषय माझा पाच होता प्रश्न की कारखान्यामध्ये सध्या कामावर असणारे व सोडून जाणारे असे एकूण सर्वच कामगार यांचे फायनल देणे बंड रक्कम व इतर हेड खाली कारखान्याकडे आपल्या किती देणे आहेत सोडून गेले तर देखील आपलेच बांधव आहेत काय रिटायर झालेत काय मयत आहे सर्वच कामगाराच्या बाबतीमध्ये त्याचा विचार व्हावा त्याला ते, ते कधीपर्यंत आपण देऊ शकताय आणि त्याची माहिती आम्हाला मिळावी सहा नंबरचा आमचा प्रश्न होता की साहेब यशवंत नागरी पतसंस्थेची जी रक्कम आपल्या वार्षिक आव्हानामध्ये दिसते की ती रक्कम आपल्या किती घेतलेली आहे आणि त्यामुळे तिथल्या सभासदांना तिथलं कर्ज वाटप थांबलेलं आहे तर आपण यशवंत पद संस्थेची रक्कम आपल्याकडे किती आहे आणि ती आपण कधीपर्यंत परतफेड करणार आहोत त्यानंतरचा प्रश्न आहे प्रतिभापत संस्थेच्या बाबतीतला की प्रतिभापत संस्थे देखील रक्कम आपण आपल्या या संस्थेसाठी आपण वापरली ह्या सगळ्या एकमेकांच्या रिलेटेड संस्था आहेत विठ्ठल सहकारी साखर कारखाना असेल चंद्रभागा सहकारी साखर कारखाना असेल यशवंत नागरी पद संस्था असेल प्रतिभा नागरी पद संस्था असेल ह्या सगळ्या आपल्याच्या पूर्वजांच्या कष्टातून उभ्या राहिलेल्या आणि एकमेकांच्या संबंधित असणाऱ्या या संस्था आहेत तर एका मुळे दुसरी दुसऱ्यामुळं तिसरी अशी बंद पडायची जी काय साखळी व्हायला लागली आहे ही साखळी तुटणं गरजेचं आहे आणि प्रतिभाजी आपल्याकडे किती पैसे आहेत आणि ते आपल्याला कधीपर्यंत तुम्ही परत द्यायचा ओंकार साखर कारखान्याकडून आपण किती रक्कम घेतली व त्याचा विनियोग कसा करला त्याची देखील आम्हाला माहिती द्यावी कारखान्याकडे असणार जे एकूण कर्ज आहे त्याची जी परत एमएससी एम एस बँकेचं आपल्याला वार्षिक टॅगिंग काय आहे वर्षाला आपल्याला एम सी बँकेला किती कोटी रक्कम व्हावी लागते त्यांचं किती कर्ज आहे व इतर ज्या वित्तीय संस्था आहे त्या बाबतीमध्ये पण कोणतीही संस्था ज्या संस्थेचा आपल्यावर कर्ज असेल तर ते आपल्याला वर्षाला साधारण किती कोटी रक्कम भरल्यानंतर आपला कर्ज कारखाना कर्जमुक्त होणार आहे किती वर्षात कर्जमुक्त होणार आहे त्यानंतर माझा अकरा आहे सभासद आरामत पोटी जमा असणारे जे काही पैसे आहेत वर्षानुवर्ष पंचवीस तीस वर्ष झालं ते देखील आपल्या दा दादांवरती विश्वास ठेवून सर्व आपल्या पूर्वजांवरती विश्वास ठेवून त्या लोकांनी इथं पैसे भरलेले आहेत असे हजारो लोक आहेत दरवर्षी आपल्याला वार्षिक अहवालामध्ये जे ऑडिट रिपोर्ट असतो त्याच्यामध्ये त्याची नोंद होती तर तिची अनामत रकम ज्यांच्या आपल्याकडे आहेत त्या लोकांना आपण सभासदत्व का दिले नाही त्यात काय अडचणी आहेत त्यांना सभासदत्व आपण देणार आहात का आणि देणार असाल तर देणार नसाल तर त्या लोकांचे पैसे परत करण्यासाठी आपण काय तरतूद केलेली आहे का त्यानंतर विषय माझा शेवटचा आहे की प्रश्न बारा महाराष्ट्र सहकारी संस्था कायदा एकोणीसशे साठ मधील कलम पंच्याहत्तरनुसार सभासदांना वार्षिक अहवाल ताळेबंद आजची ही सभा असते आधी मंडळाची वार्षिक सर्वसाधारण सभा त्या सभेचं जर नोटीस तुम्ही वाचलं तर त्या नोटीसीमध्ये विषय काय सगळे आर्थिक विषय की मागच्या वर्षामध्ये एक वर्षामध्ये काय व्यवहार झाला कुठनं आपण कर्ज घेतली किती परतफेड झाली हे आर्थिक लेखाजोखा मांडून त्या आर्थिक लेखाजोख्याला आर्थिक जो, जो जमा आणि खर्च झाला त्याला मंजुरी घेण्याची सभा असते मग आपल्याला आपण एक सभासद म्हणून आपल्याला जर कुठला आकडाच कळत नसेल शेवटचा एक मिनिट राहिलाय साहेब एकच मिनिट साहेब मी प्रश्न काहीच चुकीचं मी बोललेलं नाही बर प्रश्न वाचतो आहे का नाही नाही तसं दम देऊ नका साहेब तुमचं साहेब आम्ही शांत आहे तुम्ही आता दिवस दिवस मावळेपर्यंत म्हणला की साहेब

मिळावं की असे बारा प्रश्न विचारले माझी अजून एक विनंती आहे साहेब आपल्याला की एकच मिनिट फक्त आपण आपण मला वेळ द्या सहयोगी देणार आहात दे आहात ते, ते आम्हाला सांगणार दुसरीकडे काल बोत्रे पाटलांनी जे ओंकार कारखान्यावरती चाळीस वर्षासाठी जर घेतला त्याच्यामुळे संभ्रम होतोय आपण या सगळ्या गोष्टीचा खुलासा केल्यानंतर सभासद काय निर्णय घेतील तो सगळ्याला मान्यच असणार आहे त्यामुळं संभ्रम कुठे येतोय साहेब की आपण सहयोगी म्हणतोय दुसरी गोष्ट मला म्हणायची जर जर सहकारी एक मुद्दा राहिले साहेब एक नाही नाही एक राहिले राहिलेला आता माईक बंद केलं मी का सांगू माझं म्हणणं आहे विठ्ठल परिवारात विठ्ठल कारखाना असेल चंद्रबागा कारखाना असेल या एकत्र संस्था आहे तर तुम्ही सहयोग करायचा आहे तर विठ्ठल कारखान्यात नाही अडचण आहे तुम्हाला प्रायव्हेट होऊ शकते तुम्ही सकाळी ठेवा तुम्ही चालवा याचा सहयोग करा ना इतर पण थांबा खाली बसा आता बोलली नका बरं काय एवढं समाधान सांग तुम्ही आता बोलतो आता एवढा जे सहकारी बँक दोन हजार वीस एकवीस काळाभागाम सुरू करण्यासाठी कारखाना राज्य बँकेने प्रस्ताव सादर केला होता परंतु तेवीस आठ दोन हजार वीस रोजी काही लोकांनी बँकेकडे तक्रार अर्ज केलेला सादर तक्रारीमध्ये बँकेत तारण असलेले पन्नास हजार क्विंटल साखर कमी असल्याबाबत कळण्यात आले आहे आणि त्यामुळे बँकेने तक्रारी अर्जाची चौकशी लावल्याने राज्य बँकेने पंधरा दहा दोन हजार वीस रोजी पूर्व हंगाम खर्चासाठी मंजूर केलेली रक्कम एक ते दीड महिना उशिरा आपल्या साखर कारखान्याला मिळालेला आहे तर आम्ही तुम्हाला मंजूर अर्ज दिला ते तुम्हाला आम्ही सगळं कळवतो दुसरा विषय दुसरा विषय रोज दोन हजार वीस एफ आर पी ऐका एफ आर पी आधार न केल्यामुळे केल्यामुळे आयुक्त आयुक्तांकडे राज्य सहकारी बँकेकडे तक्रार अर्ज केला होता सदर तक्रार अर्जामध्ये एकवीस करीता कारखान्यात काढत परवाना देऊ नये अशी जी पण प्रत आहे ती पण आम्ही त्यांना सगळं पाठवतो आता विषय महत्वाचा राहिलेला आहे आता जे बाकीचे प्रश्न त्यांनी मांडलेले आहेत त्याचा प्रत आता कुणाचं कर्ज कुणाला नाव्यावर किती आहे ते आम्हाला जाहीरित्या आम्हाला सांगता येत नाही ते रीत तुम्हाला आम्ही तुमची तुम्हाला सगळ्या गोष्टी आम्ही पाठवतो कारण सभासदांवर कर्ज मिळालं सगळं आता उगर, ते सुद्धा आम्ही सांगितलेलं आहे ते सुद्धा पत्र आम्ही तुम्हाला सगळं काय असं दिली व्यवस्था आम्ही त्या माध्यमातून देतो आता फक्त कुठल्या बँकेच कुठल्या सभासदांना नावावर किती उचललं की सहकारच्या कायद्यानुसार या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती उघड त्या आपल्याला त्याला नाही आता विषय राहिला सहकारी आपला जो ह्याचा कायदा आहे कुठला दोन हजार वीस सालचा हा सह आता सही विजा कायदा कायद्याप्रमाणेच आता फक्त मला थांबवा दोन आजार आता तुमचं ऐकलं सहकारी सहकारी साखर कारखाना सहयोगी तत्वावर क्वालिफिकेशन करण्याच्या अटी निकष व कार्यपद्धत महाराष्ट्र सहकारी संस्था आधी नियम एकोणी सातशे विषय नुसार आता माला सक्षे मासा मजे सक्षे मासा या मला सांगा परिजीवन आर्थिक दृष्ट्या सक्षम असावी म्हणजे पुढचा कारखाना जो कॅनाल आहे तो आर्थिक दृष्ट्या पुढचा कारखाना सक्षम असावा दुसरा विषय संबंधित साखर कारखान्याची सहकारी स्वरूपाला कोणत्याही प्रकारची पाधा न येता परिजीवनचे अंमलबजवणी करता यावी आता तर ती तर मी तुम्हाला जाहीर ध्यानरीत्या सांगितली ती परिवरना संबंधित कारखान्यात सभा हितात पोषक असावी सार्वजनिक हिताची असावी आणि एकंदरीत सहकारी चळवळीला हितकारक का असावे आता मला सांगा जो मी तुम्हाला सांगितलं सभासदांचा उद्देश काय तुम्हाला मताचा अधिकार मिळणार तर मिळणार आहे तुमच्या उसाला मिळणार आहे तर मिळणार आहे तुमचे संचार मंडळाचे सगळे अधिकार राहणार रा, आहे तर राहणार आहे पाच वर्षाला संचालक मंडळाची निवडणूक होणार आहे तर होणार आहे कारखान्या चेअरमन दोन महिन्याला कारखान्याच्या संचालक मंडळाची मिटिंग घेणार आहे तर घेणार आहे आता मला सांगा हे सगळ्या गोष्टी आणि तिने सांगितले किती वर्षाचा वगैरे तर हे आता आपल्या आपल्या सर्वांच्या कृपेने ते वकील झालेले आहेत तर माझं काय मत आहे की वकील ते जे आपल्या संस्थेची लॅबलिटी आहे ती लॅबलिटी राज्य आता मी सांगतो मला सांगा तुम्ही इथनं हा प्रस्ताव कुठे जाणार आहे तर साखर आयुक्ताकडे जाणार आहे साखर आयुक्ताकडनं कुठे जाणार शा, आहे आपल्या सहकार मंत्री साहेबांकडे जाणार आहे आणि तिथून मध्ये जाणार आहे त्याच्यामुळं भोत्रे पाटलांची ती क्लिप पहिल्यांदा मी ते पण सांगतो बोत्रे पाटील आम्हाला चाळीस वर्ष द्या चाळीस वर्ष द्या असं ते आम्हाला म्हणत होते आणि मग मी त्यांना काय म्हणलं साहेब सहकारचा कायदा काय सांगतो सहयोगीचा त्या तत्वाच्या धोरणानुसार आपण पुढे जाऊया आता हे सगळं करत बसलो असतो तर हा सीझन चालू झाला असतं का मग म्हणून आम्ही तिथं काय सांगितलं की सहकार्याच्या सहयोगी तत्वाचा जो कायदा आहे त्या हिशोबाने आपण पुढे जाऊया त्या हिशोबाने त्यांनी मान्यता दिली त्यांच्याकडे काल चुकून तिथं बोलण्यात आलं त्यांची दुसरी क्लिप तुम्ही बघितली का हा त्यांनी स्पष्ट सांगितलं की बाबा हे गव्हर्नमेंट जी सहयोगी तत्वाची कारखानदारी आज तुमच्यापासून ठराव एक महिना लागतो पुढे जायला महिन्यात ठराव आपला साखर ऐकता गेल्यानंतर परत तिथनं पुढं तिथे प्रोसिडर चालू झाली किती वर्ष द्यायचा आपली लायबिलिटी किती आहे हे सगळी जबाबदारी ओंकार शुगर घेणार आहे हा प्रस्ताव उत्तर तुम्हाला मिळालं सगळे पैसे नियुक्ती करायची जबाबदारी आहे जे आता इतर आता परवादेशी पी बँक आम्ही नीट केलेली आहे स्टेट बँक आम्ही नीट केलेली आहे ग्रामीण बँक आता आणि बँक ऑफ इंडियाचं सुद्धा माझं बोलणं चालू आहे त्यांच्या वरिष्ठ लेव्हलला प्रस्ताव दिलेला आहे तो सुद्धा बँक ऑफ इंडियाचा प्रस्ताव घेऊन मार्चियन पर्यंत ते पण आम्ही सगळं डील करणार आहे आणि आपल्या ज्या संस्था आहेत हे संस्था असेल प्रतिभाषित जे काय नियमाप्रमाणे जे कर्ज आपण उचललेलं आहे ते सुद्धा कर्ज मार्चियनच्या आम्ही त्यांना सुद्धा भरायची जबाबदारी घेतलेली आहे आणि हे मला सांगा हे जर सगळं तुम्हाला मान्य असेल तर तुम्ही सगळ्यांनी हातवर करून तुम्ही मान्यता असेल तर ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सब्सक्राइब करा आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या